श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गणेश मूर्ती कशी असावी, त्याचबरोबर गणेश मूर्ती आणताना ज्या काही गोष्टी आहेत त्या आवर्जून लक्षात ठेवाव्यात, तर त्या कुठल्या गोष्टी आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर गणरायाची मूर्ती ही कशी असावी, तर देशभरात बघा गणेश उत्सव ढोल ताशांच्या गजरात अगदी मोठ्या आनंदाने आणि जल्लोषात साजरा केला जातो. यंदा 7 सप्टेंबरला गणेशोत्सव हा साजरा केला जाणार आहे. गणपती बाप्पाची मूर्ती घरी कशी आणावी हे जाणून घेऊया. तर बाप्पांची मूर्ती ही वाघ, उंदीर, हत्ती, मोर, गरुड इत्यादी प्राण्यांवर किंवा पक्ष्यांवर बसलेली नसावी. त्याचबरोबर गणपती बाप्पाची मूर्ती ही उभी असलेली, नृत्य करणारी, एक पाय खाली सोडलेली, कोणत्याही राक्षसाचा वध करण्याच्या मुद्रेतील नसावी. त्याचबरोबर बघा फायबर, प्लॅस्टिक किंवा कडधान्यांपासून बनवलेल्या गणपती बाप्पाच्या मूर्तीचे पूजन देखील करू नये. त्याचबरोबर 1 ते 1.5 फुटा इतकीच गणपतीची मूर्ती असावी, त्यापेक्षा जास्त मोठी ही गणपतीची मूर्ती नसावी. गणपती बाप्पांची मूर्ती ही डाव्या सोंडेची, पद्मासन घातलेली, उजव्या हातात परशु तर दुसरा हात जो आहे तो वर देणारा, एका डाव्या हातात पाशांकुश व दुसऱ्या हातात मोदक असलेली अशी गणपती बाप्पांची घरी मूर्ती आणावी. त्याचबरोबर गणेश मूर्ती घेऊन येताना कुठल्या गोष्टी ज्या आहेत त्या आवर्जून लक्षात ठेवल्या पाहिजे, त्या देखील आपण जाणून घेऊया. तर बघा गणेश मूर्ती कशी असावी हे आपण पाहिलं. त्याचबरोबर गणेश मूर्ती घरी आणताना ह्याच ज्या काही गोष्टी आहेत त्या आवर्जून लक्षात ठेवल्या पाहिजे. तर गणेश मूर्ती आणताना ताम्हण आणि रुमाल घेऊन जावं. त्याचबरोबर गणपती बाप्पांना झाकून आणावं आणि गणेशाचं तोंड जे आहे ते आपल्याकडे करावं. त्याचबरोबर घराच्या दाराबाहेरच तांदूळ आणि पाणी ओवाळून ते बाहेर टाकून द्यावं. त्यानंतर गणपती बाप्पा आणणाऱ्या व्यक्तीच्या पायावर पाणी, दूध व पुन्हा पाणी घालावं. त्याचबरोबर गणपतीला व गणपती आणणाऱ्या व्यक्तीला कुंकू लावून सुवासिनींनी त्याचं औक्षण करावं. त्यानंतर गणपती घरात आणून पाटावर तांदूळ पसरवून त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवावी.
यंदा गणेश उत्सव हा 7 सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. देशभरात मोठ्या उत्साहात आणि आनंदात हा सण खूप आनंदाने साजरा केला जातो. माहिती थोडीच होती, परंतु तितकीच महत्त्वाची वाटली म्हणून तुमच्यासोबत शेअर केली. आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.